जवळपास आपण इथं दहा मॉडेल लावले आहे. यामध्ये कंपोनंट्स वापरलेले आहे, चार्ज कंट्रोलर बांधलेले या मशीन आहे. त्याला आपल्याकडे आता लिथियम आयन फॉस्फेट नवीन तंत्रज्ञानाच्या बॅटरीज उपलब्ध आहे. ज्या नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कृषी कवचच्या सर्व सोलर झटका मशीनच्या मॉडेलबद्दल माहिती जाणून घेणार आहे. तुम्ही इतरही सोलर झटका मशीनच्या ज्या जाहिराती पाहिल्या त्यामध्ये प्रत्येक विक्रेता, प्रत्येक निर्माता हाच सांगत असतो की आमच्या मशीन किती चांगल्या आहे, परंतु आम्ही कस्टमरला या गोष्टी तुमच्याच शेजारील ज्या शेतकऱ्यांनी आधीपासून या झटका मशीन वापरल्या आहे त्यांचा अभिप्राय घेऊन त्यांना आमची सर्व्हिस कशी वाटली, मशीन कशा वाटल्या याचा अभिप्राय घेतल्यानंतर त्यांनी जर सकारात्मक अभिप्राय दिला तरच खरेदीचा विचार करण्याचा सल्ला देत असतो. तर या सर्व आपल्याकडे जवळपास दहा ते अकरा प्रकारचे सोलार झटका मशीनचे मॉडेल आहेत. तर काही तीस एकर क्षमतेवाले, काही पन्नास ते साठ एकर क्षमतेवाले या प्रकारचे मॉडेल आहे. या सर्व सोलर झटका मशीन सोबत आपण ब्रँडेड बॅटरीज देत असतो. छोट्या बॅटरी, जे छोटे शेतकरी आहेत त्यांनी छोट्या बॅटरी सुद्धा वापरून आपल्या शेतीचं संरक्षण करू शकतात. आणि ज्यांना मोठं या मशीन घेतलेले असतात तर मोठीच बॅटरी जोडण्याचा जोडण्याची इच्छा असते तर या प्रकारच्या लिवगार्ड, ॲमरॉन, पॉवर झोन, एक्साइड या प्रकारच्या कुठल्याही ब्रँडची बॅटरीज ते वापरू शकतात. मोठी बॅटरी वापरली म्हणजे जास्त झटका लागतो वगैरे असं काही नसते. आपण छोटी बॅटरी किंवा मोठी बॅटरी कुठलीही वापरली तरी झटका मारणं हे मशीनचं काम आहे. किती एरियाला लावला आहे आपण सोलर झटका मशीन याच्यावर बॅटरी किती मोठी लावायची हे अवलंबून असते. किंवा एखाद्या भागात, जसं कोकणातल्या भागात चार सहा महिने पाऊस आणि ढगाळ वातावरण राहते तर त्या ठिकाणी मग मोठी बॅटरी वापरण्याचा आपण सल्ला देत असतो. म्हणजे दोन तीन दिवस ढगाळ वातावरण असलं तरी त्यांना या बॅटरीवर आपलं मशीन चालू राहते. आपल्या विदर्भासारख्या भागात छोटी बॅटरी वापरूनही आपण शेतीचं संरक्षण करू शकतो. आपल्याकडे हे जवळपास आपण इथं दहा मॉडेल लावले आहे. यामध्ये हे दोन कृषक तीस नावाचे जे दोन मॉडेल आहे, एक फायबर बॉडीमध्ये आणि एक मेटल बॉडीमध्ये आहे. तर दोन्हीमध्ये सारखेच फंक्शन आहे. दोन्हीच्याही आतमध्ये बारा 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 चौदा यासारखी बॅटरी बसते. बारा चौदा सारखी बॅटरी जी स्प्रे पंपाला असते ही या प्रकारची राहते. ही बॅटरी आपण बसवू शकतो. किंवा मोठी बॅटरी जोडायची असली तर मोठी या प्रकारची बॅटरी बाहेरून जोडण्याचा पर्याय हिला दिलेलाच आहे. हिला सोलर व इलेक्ट्रिसिटी दोन्ही चार्जिंगचे पर्याय आहे. त्यानंतर आपल्याकडे कृषक साठचे हे तीन मॉडेल आहे. तीनही पन्नास ते साठ एकर क्षमतेवाले आहे. याला पंधरा केवीचं ट्रान्सफॉर्मर वापरलेला आहे. जवळपास सर्वच मशीनला आपण कॉपरचे ट्रान्सफॉर्मर वापरलेले आहे. आणि या मशीनला सुद्धा आतमध्ये आणि बाहेरही बॅटरी जोडण्याचा पर्याय आहे. इलेक्ट्रिसिटी आणि सोलर चार्जिंग याही तीन मशीनला ते पर्याय आहेत. त्यानंतर कृषक साठलाच आपण एका बॉक्समध्ये बसवून या प्रकारे कृषक जम्बो नावाचं एक मॉडेल तयार केलेलं आहे. हेही खूप शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे. त्याच्या आतमध्ये चाळीस अँपिअर पर्यंतची कुठलीही बॅटरी बसेल अशी जागा दिलेली आहे. आणि हिला लॉक वगैरे आमच्याकडूनच राहते, आउटपुट असे बाहेरूनच दिलेले आहे. म्हणजे वेगळी पेटी करण्याचा शेतकऱ्यांना तो त्रास नाही आहे. लॉक सहित आपल्याला राहते. यामध्ये एक साधा मॉडेल आणि एक डिस्प्ले वाला मॉडेल दिला आहे, ज्याला व्होल्ट मीटर, एक बॅटरी व्होल्ट किती आहे ते दाखवेल, बॅटरी व्होल्ट मीटर आणि मोबाईल चार्जिंगचं सॉकेट सुद्धा दिलेलं आहे. या दोन्ही मशीनच्या किमतीमध्ये दोनशे रुपयाचा फरक पडतो साध्या आणि या डिस्प्लेवाल्या व्होल्ट मीटरवाल्या मॉडेलमध्ये. जवळपास सर्वच मशीनच्या किमती ह्या इतर विक्रेते ज्या शेजारील राज्यातून मशीन आणून विकतात त्याच्यापेक्षा खूप कमी आहे. सोबत आपण सर्व मशीन सोबत सोलर पॅनल सुद्धा उत्तम दर्जाचेच देत असतो. हे वीस वॅटचं सोलर पॅनल आहे. त्यानंतर या प्रकारे त्याहून थोडंसं मोठं आहे, ते तीस वॅट आहे आणि या दोन्हीहून एक मोठं चाळीस वॅटचं सोलर पॅनल आपल्याकडे आहे. चाळीस वॅटचं सोलर पॅनल राहते. काही ठिकाणी विक्रेते याच साईजचं सोलर पॅनल असतानाही यावर ऐंशी वॅट, पंच्याहत्तर वॅट असं प्रिंट करतात, पण सहसा ढोबळमानाने हे दोन बाय दीड फुटापर्यंत याची साईज येते आणि चाळीस वॅटचं सोलर पॅनल सफिशियंट असते. किती मोठी बॅटरी असली तरी हे सफिशियंट असते. चाळीस अँपिअर पर्यंतची बॅटरी जरी वापरली आपण आणि चाळीस वॅटचं सोलर पॅनल वापरत असू तरी तेवढं सफिशियंट असते ते. किंवा या सर्व मशीन सोबत आपण चाळीस वॅट सोलर पॅनल, या सर्व मशीन आणि एकशे बारा इन्सुलेटर असे कॉम्बो सेट बनवले आहे. बॅटरी आपण वेगळी ठेवली आहे. ज्या शेतकऱ्यांना छोटी बॅटरी वापरायची ते त्या छोट्या बॅटरीची किंमत ऍड करू शकतात. जवळपास बाराशे साडेबाराशे रुपयाला छोटी बारा चौदा सारखी बॅटरी येत असते, त्याची सहा महिन्यापर्यंत गॅरंटी राहते. किंवा मग मोठी बॅटरी जर याच सेट सोबत मोठी बॅटरी जर घ्यायची असेल तर त्याची किंमत जवळपास अडीच हजार ते साडेतीन हजारापर्यंत तीस अँपिअर, बत्तीस, पस्तीस किंवा चाळीस अँपिअरची बॅटरी ते वापरू शकतात. तर या मशीन सोबत आपण चाळीस वॅट सोलर पॅनल, एकशे बारा insulator, solar battery cable, siren या गोष्टी देतच असतो. सोबत त्यांना जर बॅटरी घ्यायची असली तर तसं आपण बॅटरी पाठवत असतो. आपण महाराष्ट्रातील सर्व तालुक्याला या मशीनची डिलिव्हरी दिलेली आहे. आपल्या आयन्सल या फेसबुक पेजला किंवा युट्यूब चॅनललाही शेतकरी मित्रांचे अभिप्राय जवळपास महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातल्या शेतकरी मित्रांचे अभिप्राय आहे. त्यांनी शेतात कशा प्रकारे जोडणी केली याचेही व्हिडिओ आपण त्या Krushi Kavach युट्यूब चॅनलला, आयन्सल फेसबुक पेजलाही तुम्हाला पाहता येतील. या मॉडेल नंतर आपल्याकडे काही हेवी कंपोनंट्स वाले अजून मॉडेल आहेत. सुप्रीम, Krushi Kavach प्रो आणि Krushi Kavach प्राईम हे तीन मॉडेल आहे. थोडे महागडे येतात पण हेवी कंपोनंट्स वापरलेले आहे. चार्ज कंट्रोलर बांधलेले या मशीन आहे. त्याला दहा दहा वर्षापर्यंत लाईफ आहे आणि या दहा बारा मॉडेलपैकी कुठल्याही मॉडेलला वॉरंटी पिरियड नंतरही काही झालं तरी आपल्याकडे या सर्व मशीनचे स्पेअर पार्ट उपलब्ध असतात. तर या मशीनला Krushi Kavach प्रो आणि सुप्रीम दोन्ही पन्नास ते साठ एकर क्षमतेवाले आहे. या मशीनमध्ये आतमध्येच बॅटरी बसण्याची व्यवस्था आहे. लॉक सिस्टीम येते. जसं हे लॉक आहे असं आपल्याकडे एक दुसऱ्या प्रकारचे लॉक असतात. त्यानंतर हेच मॉडेल Krushi Kavach प्रो आहे. दोन्हीला एक कॉपरचे ट्रान्सफॉर्मर आहे. हेही पन्नास ते साठ एकर क्षमतेवाली मशीन आहे. हिला आपण व्होल्टमीटर आणि मोबाईल चार्जिंग सॉकेट दिलेला आहे. हे एकदम बेस्ट मॉडेल येते. म्हणजे छोटे किंवा मोठे कुठलेही शेतकरी असो, या कुठल्याही मॉडेलपैकी एखादं झटका मशीन त्यांनी जरी हे पन्नास ते साठ एकर क्षमतेवाले खूप सारे मॉडेल दिसत आहे, पण यापैकी कुठलंही मॉडेल त्यांनी वापरलं तरीही चालते. मोठं सोलर पॅनल राहते, मोठी मशीन आलेली असते आपल्याकडे. बॅटरी आपलं कमी क्षेत्र असल्यामुळे आपण छोटी बॅटरी वापरून आपल्या किमतीतही बजेटमध्ये होऊन जाते ते आणि आपल्याकडे मोठा सेट आलेला राहतो. त्यामुळे तसे छोटे शेतकरी या मशीन वापरू शकतात. त्यानंतर Krushi Kavach प्राईम नावाचं हे एक मॉडेल आहे. हे आदर्श मॉडेल आहे. जवळपास दहा पंधरा एकर क्षमतेपर्यंत हे संरक्षण करते आणि एवढंच मशीन सफिशियंट असते. पण आता शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मोठ्या बॅटरीज देण्याचा ट्रेंड चालू झालेला आहे. मशीन जवळपास पाच सहा दहा एकरवाले शेतकरी असतात, सिंगल तार बांधणी किंवा डबल तार बांधणी करायची असली तरी ही बॅटरी सफिशियंट आहे मशीन. त्याच्यासोबत बारा चौदाची बॅटरी येत असते जी आतमध्येच बसते. हिला सोलर आणि इलेक्ट्रिसिटी दोन्ही चार्जिंग पर्याय आहे. ते पंपाचं चार्जर लावून चार्जरही सोबत येते या मशीनच्या. आपण इथून इलेक्ट्रिसिटीने चार्ज करू शकतो किंवा हिला वीस वॅटचं तीस वॅटचं सोलर पॅनल जरी लावलं तरी आतमध्ये जी असणारी बारा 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 चौदाची बॅटरी ती चांगल्या प्रकारे चार्ज करते. परत आधी आपण जी स्प्रे पंपाला बॅटरी राहायची स्प्रे पंपाला बॅटरी राहायची ती द्यायचो, ती सुद्धा बॅटरी उपलब्ध असते. परत आपल्याकडे आता लिथियम आयन फॉस्फेट नवीन तंत्रज्ञानाच्या बॅटरीज उपलब्ध आहे, ज्या स्प्रे पंपाच्या बॅटरीपेक्षा जास्त शक्तिवान असतात आणि त्याला लाईफ सुद्धा जास्त असते. जवळपास आता जी आपल्याकडे लिथियम आयन फॉस्फेटची बॅटरी आहे बारा बाराची, ती एक वर्ष पीस टू पीस वॉरंटीनुसार येत असते ती. तर ती बॅटरी सुद्धा आपण हिला वापरू शकतो. म्हणजे ढगाळ वातावरण असलं तरी तिचा डिस्चार्जिंग जो रेट आहे तो कमी असतो, तर ती बॅटरी सुद्धा आपण हिच्यासोबत वापरू शकतो. आणि हे एक आदर्श कॉम्बो सेट आहे. या सर्व मशीनच्या किमतीसाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवरील नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. आम्ही सर्व मशीनचे कॉम्बो सेट बनवलेले आहे. सर्व मशीनची एक वर्ष वॉरंटी आहे. सर्व मशीनला चार्ज कंट्रोलर लावलेले आहे आणि बॅटरी डीप डीप डिस्चार्ज किंवा ओव्हर प्रोटेक्शनचंही त्यामध्ये सिस्टीम आहे. परत या कॉम्बो सेटच्या सोबत बॅटरी जर तुम्हाला लागत असेल किंवा इन्सुलेटर एक्स्ट्रा इन्सुलेटर लागत असेल तेही आपण सप्लाय करतो. यासोबत तार बांधायचा असतो, मग जी आयचा तुम्ही हार्डवेअरला मिळतो तो टमाटर किंवा कारला बांधणीचाही तार वापरू शकतो, किंवा आमच्याकडे एक क्लच तार मिळत असतो जो दीड एम एम जाडीमध्ये येते. बऱ्याचशा ठिकाणी तोही सात तार किंवा आठ तार या प्रकारचे तार असतात आणि एक हजार मीटरचं बंडल सांगितलं जाते. आपल्याकडे ते अकरा ते बारा प्रकारचे ताराच पासून बनलेला एक मोठा तार असतो क्लच तार, तोही आहे, थोडासा महागडा आहे तो, पण त्याला गंजही लागत नाही लवकर आणि जास्त लाईफ आहे. या प्रकारे तुम्ही स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करून खरेदी करू शकता. परत तुमच्याच भागातील ज्या शेतकरी मित्रांनी आधीपासून या मशीन वापरल्या आहे त्यांचे आम्ही तुम्हाला नंबर किंवा पत्ता देऊ, म्हणजे त्यांच्या शेतात जाऊन तुम्ही ते बघून नंतर खरेदीचा निर्णय घेऊ शकता. आमचं वाशिम इथून सर्व महाराष्ट्रात डिस्पॅच होत असते, तशी आमची एक शाखा आर्मीमध्ये सुद्धा साई पॉवर सोल्युशन नावाने सुरू झालेली आहे. तिथून सुद्धा तुम्हाला हे प्रत्यक्ष जाऊन खरेदी करता येते. तरी अजून काही माहिती लागत असल्यास तुम्ही कृषी कवच यूट्यूब चॅनललाही बाकीचे व्हिडिओ पाहू शकता जोडणीबद्दलचे, किंवा आयन्सल या फेसबुक पेजलाही सर्व माहिती दिलेली आहे. धन्यवाद.